प्रजासत्ताक दिन आहे आणि आपण भावी आमदार जे आहेत पारगे साहेब यांच्या माध्यमातून सिंहगडावर खूप मोठा कार्यक्रम ठेवला आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ.
आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या पूर्ण देशामध्ये एक आनंदाचं वातावरण, सर्व भारतभर हर घर तिरंगा कार्यक्रम भारतभर चालू आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आमच्या सर्व माझ्या मित्रपरिवाराने प्रत्येक वर्षी आम्ही सिंहगडावरती स्वातंत्र्य दिन साजरा करतोच. यावर्षी आम्ही 15 ऑगस्टचं औचित्य साधून सिंहगड म्हणजे सिंहगड किल्ला हा पुणे शहराचा स्वाभिमान. या सिंहगड किल्ल्याला आम्ही तिरंग्याची लाईट म्हणजे तिरंगा कलरमध्ये पूर्ण ते विद्युत रोषणाई ही आम्ही रात्री सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्या ठिकाणी केलेली आहे. तर आज सर्व पुणेकरांना, ज्यांना कुणाला विद्युत रोषणाई किंवा लाईट शो पाहायचा असेल, त्यांनी आज संध्याकाळी 6 नंतर सिंहगड किल्ल्यावरती 10 वाजेपर्यंत आज सिंहगड किल्ला आम्ही चालू ठेवणार आहे. त्यामुळे सर्व पुणेकरांना विनंती करतो की आपण ह्या लाईट शो पाहण्यासाठी सिंहगडावरती अवश्य यावं. आणि आज सर्व मित्रपरिवाराच्या वतीने डोणजे फाटा ते सिंहगड किल्ला या ठिकाणी आम्ही टू व्हीलर रॅली काढलेली आहे. टू व्हीलर रॅली आणि आमचं सर्वांचं दैवत, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि आपल्या सर्वांना सिंहगडचा इतिहास माहिती आहे. सिंहगडचा इतिहास कोणाला सांगायची गरज नाही. आपलं सर्वांचं दैवत तानाजी मालुसरे यांचं त्या ठिकाणी स्मारक आहे. त्या स्मारकाची पूजा करून आम्ही सिंहगडावरती झेंडावंदन करण्याचा संकल्प आज केलेला आहे. <clears throat> धन्यवाद.
तर या स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या भागातील जिल्हा परिषद सदस्य भावी आमदार नवनाथ पारगे यांच्या माध्यमातून सिंहगड किल्ल्यावर विद्युत रोषणाई ही काल आम्ही सर्व मित्रांनी जाऊन त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आज सिंहगड पायथा डोणजे ते सिंहगड अशी आम्ही टू व्हीलर भव्य रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्या गडाचं महत्त्व आता नवनाथदादांनी सांगितलेलं आहे. गड आला पण सिंह गेला, या गडाच्या ह्याच्याप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि दादांना आम्ही सर्वजण दादांच्या पाठीमागं उभे आहेत. धन्यवाद.